सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्नीतपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमालाकन्दरं कञ्जनेत्रं सदयधवलासं श्रीविठ्ठलं चिन्तयामि. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्चरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय स्तुभ्यम्. परमहंस परशुराम महाराजांनी खूप लीला केली. अवली होते, अवली रूपात नसून ते शिव अवतार होते. आणि त्याच्याही पलीकडे बोलून जाऊ, परशुराम महाराज हे योगी आहेत. ज्ञानोबारायांच्या बाबतीत आणि परशुराम महाराजांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ज्ञानोबारायाच परशुराम महाराज आहे आणि परशुराम महाराजच ज्ञानोबाराय आहे. योग्याची संपदा त्याग आणि शांती, उभय लोकी कीर्ती 16 मान, येर येरावरी जयाची उसणी, भाग्यस्थळी तिने जाणावासी. योगी आहे. कोण योगी आहे? परशुराम महाराज योगी आहेत, ज्ञानोबाराय योगी आहे. योग्याची संपदा त्याग आणि शांती. एक बोलायचं झालं तर भगवान शिवाचा जर अवतार कोणी असेल तर परशुराम महाराज आहे. योग्याची संपदा त्याग आणि शांती, त्यागही होता, शांतही होता. आता तुम्ही म्हणसाल महाराजांना मग लाथा बुक्क्या मारल्या असतील. त्या लाथा बुक्क्या कशा करता मारल्या? ते तुमचा उद्धार होण्याकरता संत महात्म्यांनी लाथा बुक्क्या मारल्या. योग्याची संपदा त्याग आणि शांती, उभय लोकी कीर्ती 16 मान. आज जरी महाराज तुम्हा आपल्याजवळ हयात नसतील, पण हयात रूपानं ग्रंथ आहे. पण आज रोजी परशुराम महाराज जय म्हटलं की तुमच्या आपल्या मुखातून हो निघते. ही कृपा जर कोणाची असेल तर श्री संत परशुराम महाराजांची. आणि संत महात्म्यांची उतराई तुम्हा आपणाकडून होत नाही. काय द्यावी अशी भावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. सहज बोलोनी हित उपदेश करुणी सायास शिकविती. त्यांनी सहज तुम्हा आपणाला उपदेश केला आणि त्या उपदेशातून तुम्हाला जर त्यांच्या उतराईची पार करायची असेल, उतराईमधून जर तुम्हाला उतराई व्हायचं असेल तर तुम्ही या संतांचे ग्रंथ आहेत, या ग्रंथरूपाने त्यांचं वाचन करून आपल्या जीवनाचं सोनं जर सार्थक करायचं असेल, सोनं करायचं असेल, जीवनाची सार्थकता जर कशाची साधायची असेल तर त्या संत महात्म्यांना तुम्ही